आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. पोलिस मुख्यालय येथे शहीद स्मारकासह अंतर्गत रस्ते कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते संपन्न. धुळे शहरातील पोलीस मुख्यालय येथे शहीद स्मारकासह अंतर्गत रस्त्यांची कामे, प्रवेशद्वार आदी कामांचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. इतर प्रशासनिक सेवावरील भांडवली खर्च व महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माणासाठी बांधकाम करणे या अंतर्गत सुमारे 4 कोटी 41 लाख कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आला. धुळे शहरातील संपूर्ण विकास व्हावा म्हणून आमदार फारुख शाह यांचा प्रयत्न असून शहरातील प्रत्येक घटकाला न्याय मिळावा व विकास व्हावा म्हणून शासनाकडून करोडो रुपयांचा निधी आणण्याचे काम आमदार फारुख शाह यांनी केले आहे. त्यानंतर पोलीस बांधवांसाठी सुद्धा आमदार फारुख शाह यांनी शासनाकडून 4 कोटी 41 लाख रुपयाचा निधी आणला आहे. यात पोलीस मुख्यालय प्रवेशद्वार बांधणे तसेच पोलीस मुख्यालय कवायत मैदान बैठक व्यवस्थेचे बांधकाम करणे, मैदानात ध्वजस्तंभ उभारणे व त्याचे बांधकाम करणे व पोलीस मुख्यालय परिसरात शहीद स्मारकाचे सुशोभीकरणासह लँडस्केप बगीचा आवार भिंतीस बांधकाम करणे तसेच पोलीस मुख्यालयातील मल्टीपर्पज हॉलचे नूतनीकरण करणे व पोलीस मुख्यालयातील व परिसरातील अंतर्गत रस्त्यांची सुधारणा करणे या बाबींसाठी हा निधी वापरला जाणार आहे. यासाठी पोलीस बॉईज यांनी आमदार फारुख शाह यांना निवेदन देऊन मागणी केली होती. त्या अनुषंगाने आमदार फारुख शाह यांनी तात्काळ याची दखल घेत शासनाकडे व गृह विभागाकडे या कामासाठी पाठपुरावा करून निधी आणलेला आहे. तसेच आमदार फारुख शाह यांनी धुळे जिल्ह्यातील पोलीस बांधवांसाठी स्वतःचे घर व्हावे म्हणून प्रस्ताव सादर केलेले असून ते सुद्धा लवकरच मंजूर होण्याची शक्यता आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.